शिरोळ तालुक्यातील आकीवाट बस्तवाड पुलावर आलेल्या महापुरातून जात असताना ट्रॅक्टर पलटी झाल्याने 9 जण पुरात वाहून गेले. यातील एकाचा मृत्यू झाला असून दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. सकाळी 9च्या दरम्यान घडलेल्या या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अण्णासाहेब हसुरे यांच्या शेतातील केळी काढण्यासाठी ट्रॅक्टरमधून प्रदीप पाटील, अंगद मोहिते, अजर मुजावर हे तिघे जण जात होते. त्यावेळी पाणीपुरवठा मोटार चालू करण्यासाठी सरपंच यांचे पती सुहास पाटील हे ग्रामपंचायत कर्मचारी अरुण कांबळे, सागर कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगले, अरुण कोथळी यांच्यासह ट्रॅक्टरमध्ये बसून चालले होते. ट्रॅक्टर चालक रोहित माने हा महापुरातून ट्रॅक्टर चालवत असताना पाण्याच्या प्रवाहामुळे ट्रॉली रस्त्याच्या बाजूला गेली. त्यामुळे ती पलटी होत असतानाच सर्वांनी भीतीने पाण्यात उड्या मारल्या. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने सर्वजण क्षणात पुरात वाहून गेले. यातील सुहास पाटील याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अण्णासाहेब हसुरे आणि इक्बाल बैरागदार हे अजूनही सापडले नाहीत. ट्रॅक्टर चालकाची प्रकृती अद्यापही गंभीर आहे.
वहाँ पे 8 व्यक्ति ट्रैक्टर से जा रहे थे। ट्रैक्टर पलटी होने के कारण 6 लोग पानी से डूब गए थे, उनको बचा लिया सभी लोगों ने, लेकिन फिर भी 2 लोग क्या लापता है। तो हमने क्या किया, अभी 2 किलोमीटर नदी के दोनों तरफ से सर्च किया, लेकिन अभी हमें कुछ नहीं मिला।
या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. बेपत्ता दोघांचीही शोध मोहीम अजून सुरू आहे. या अपघाताची माहिती मिळताच जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री हसन मुश्रीफ आदींसह लोकप्रतिनिधी आणि प्रशासन अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
7 बोटी NDRFच्या, NGOच्या आणि कर्नाटकच्या त्यांचा शोध घेत आहे. संध्याकाळपर्यंत मात्र शोध कार्यामध्ये जसे ते पट्टी जे पोहणारे होते, झुडपाला कुठेतरी ते हात धरून झाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्याला परत येतील असा विश्वास आहे. आता जे मयत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ते नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणाने देऊ.
एकूणच शिरोळ तालुक्यातील नद्यांना आलेला जो महापूर याची भीषणता बघितलं तर ती गंभीर आहे. या ठिकाणी प्रशासनानं सुद्धा चोख खबरदारी घेणं गरजेचं होतं. या ठिकाणी आकव्याटमध्ये जे स्टँडवरील रोड आहे आणि या पुलाकडे जाणारा बस्तवाडला जो रोड आहे त्या ठिकाणी बॅरिकेडेड लावणं अत्यंत गरजेचं होतं. मात्र या ठिकाणी हे दिसत नाही. या ठिकाणी आजची ही दुर्दैवी घटना मानावी लागेल. आज सकाळी 9च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. अद्याप या ठिकाणी या तालुक्यातील वजीर रेस्क्यू फोर्स व NDRFच्या माध्यमातून या ठिकाणी जे पाण्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सरपंच या ठिकाणी अद्याप बेपत्ता आहेत, त्यांना शोधण्याचं काम या ठिकाणी या रेस्क्यूद्वारे करण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी BPNच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करू इच्छितो, तालुक्यातील सर्व नागरिकांना अद्याप तालुक्यातील पाणी पातळी ही स्थिर आहे. कुणीही लोकांनी, नागरिकांनी या ठिकाणी पाण्यामध्ये जाण्याचा मोह टाळावा. शिरोळहून BPNसाठी उमेश माळगे.